नंतर या अजून याच्यात एक आग्रह करीन की किमान जिल्हाध्यक्षांनी थोडे कॅम्प लावून, मंडळाध्यक्षांनी कॅम्प लावून जे अपेक्षित आपले सक्रिय सदस्य आपण करणार आहोत, ऍक्टिव्ह मेंबर करणार आहोत. आणि आमदारांना तर माझी विनंती आहे की आमदारांनी किमान तीन चारशे पाचशे प्रमुख पदाधिकाऱ्याला बोललं पाहिजे त्यांच्या विधानसभेतल्या. जसं आता देवेंद्रजी आणि आम्ही सक्रिय सदस्यता घेतली आहे, तुम्ही सुद्धा एक जेव्हा तुम्ही आमदार आपण सर्व, जसं माझ्या मतदारसंघात मी जर तीन चारशे पदाधिकाऱ्याला बोलवलं आणि एक कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमात तीनशे पदाधिकारी सक्रिय सदस्यता घेतली, तर त्यामधनं एक चांगला मेसेज की आमच्या आमदारांनी बोलवणार आम्हाला सक्रिय सदस्य केलं, ऍक्टिव्ह केलं, ऍक्टिव्ह मेंबरशिप दिली. आणि आपण ते ठरलं आहे की कुठल्याही दलाचे पदाधिकारी, बूथचा अध्यक्ष असेल किंवा जिल्ह्याच्या पदाधिकारी असतील किंवा प्रदेश पदाधिकारी असतील, ऍक्टिव्ह मेंबरशिप शिवाय तर आपण करू शकत नाही पदाधिकारी. आणि आपण मगाशी हेही सांगितलं की बूथवरचा किमान पाच जर सक्रिय सदस्य झाले, कारण देवेंद्रही जरी या ठिकाणी सक्रिय सदस्यता केली आहे, त्यांच्या मंडळात नोंदली जाईल, त्यांच्या बूथवर नोंदली जाईल, त्यामुळे ते बूथवरच जाईल. तर माझी विनंती आपल्याला आहे की आपण त्या काही करून वीस तारखेपर्यंत ही सक्रिय सदस्यता पूर्ण करण्याकरता ज्या कार्यशाळा आहे आणि लवकरच मग एकवीस तारखेपासून तर अठ्ठावीस पर्यंत आपण विचार करतो आहे की आता बूथ अध्यक्ष आणि बूथ समित्या निवडी, पुढच्या आपले मंडळ समित्या, जिल्हा समित्या आपण पुढचा कार्यक्रम देऊ. पण आता आपण अठ्ठावीस तारखेपर्यंत केली आहे. याकरता देवेंद्रजी बैठक होती, आम्ही या बैठकीचं योग्य नियोजन केलं आहे. मला अपेक्षा आहे की पाच लक्ष सक्रिय सदस्य, ऍक्टिव्ह मेंबरशिप असलेला पक्ष, दीड कोटी प्राथमिक सदस्यता असलेला आपला पक्ष हा गठीत होईल. निश्चितपणे आपण केंद्राला जे टार्गेट दिलं आहे ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. एक आपल्या संघटना आणि सरकारमधला समन्वय करण्याकरता संपर्क मंत्री म्हणजे पक्षाकरता संपर्क मंत्री आणि महिन्याचे दोन दिवस जातील आणि त्या जिल्ह्यामध्ये आपली संघटना, सरकारमधले कामं आणि मुक्कामी जातील, अशी एक काळजी आपण घेतली पाहिजे. मी काही संपर्क मंत्र्याचे नावं आता घेतो आहे, कुठल्या जिल्ह्याला कोण दिला आहे माननीय देवेंद्रजींनी आणि ठरवलं आहे. तर मला असं वाटतं की ज्यांचे ज्यांचे नाव आहेत त्यांनी थोडा आपला परिचय करून द्यावा आणि जिल्ह्याच्या लोकांना माहिती होईल. तर संघटना आणि सरकारमधला समन्वय करण्याकरता आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांना पूर्ण न्याय देण्याकरता आणि गरज पडली तर ते नागरिकाचे प्रश्न येतील, ते नागरिकाचे प्रश्न सोडवण्याकरता साधारण हे संपर्क मंत्री आहे आणि या ठिकाणी पालकमंत्री वेगळे आहेत, पण संपर्क मंत्री म्हणून आपण जाणार आहे. गोंदियाला डॉक्टर पंकज भोयर जातील. गोंदिया पंकज भोयर आहेत, पंकज भोयर होते मगाशी. गोंदिया पंकज भोयर, बुलढाणा आकाश फुंडकर, आकाश फुंडकर बुलढाणा, यवतमाळ अशोक उईके, वाशिम कृष्ण विखे पाटील आहेत, संभाजीनगर ठीक आहे ठीक आहे, अतुल सावे. बीडला पंकजाताई मुंडे, धाराशिव जयकुमार गोरे, धाराशिव जयकुमार गोरे, हिंगोली मेघनाताई बोर्डीकर, जळगाव गिरीश महाजन, नंदुरबार जयकुमार रावल, मुंबई शहर मंगलप्रसाद लोढा, ठाणे गणेश नाईक, रायगड नितेश राणे, रत्नागिरी आशिष शेलार, सातारा शिवेंद्र, कोल्हापूर माधुरीताई मिसाळ आणि पुणेला नामदार चंद्रकांतदादा पाटील आपले संपर्क मंत्री असतील. खरं तर आपण महिन्याचा दोन दिवस प्रवास करून या ठिकाणी आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा. मी माननीय देवेंद्रजींचा आभार मानतो आणि संपवतो. माननीय देवेंद्रजींनी एक चांगला निर्णय काल घेतला. या राज्यामध्ये एक कोटी चौऱ्याण्णव लाख म्हणजे पाचशे मतदारामागे एक अशा विशेष कार्यकारी अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचे आता शासन आदेश काढलेले आहेत. आपण पक्षातर्फे त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करू. एक लाख चौऱ्याण्णव हजार आपल्या बूथवरच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना खरं तर जे समाजामध्ये काम करतात, विकासामध्ये काम करतात, हातभार लावतात आणि त्यांनी हा निर्णय घेताना हा निर्णय घेताना खरं तर चौदा विविध प्रकारचे कर्तव्य आणि कर्तृत्व काय केले पाहिजे, म्हणजे चौदा बाबी या साधारण पहिल्या काळात थोडा संभ्रम होता की बाबा विशेष कार्यकारी अधिकारी म्हणजे काहीच नाही, कशाला दिला आम्हाला. आता तर माननीय देवेंद्रजींनी त्यामध्ये ज्या पद्धतीनं केला आहे, मी तुम्हाला जो जी आर घरोघरी जेव्हा पोहोचेल, आता पोहोचला तो पन्नास टक्के लोकांचे फोन यायला लागले, एस एम एस, एवढे एस एम एस आले आहेत, आम्हाला करा, आम्हाला करा, आम्हाला करा, आम्हाला करा. कारण एवढे अधिकार दिले आहेत, एवढे कर्तव्य त्यांना पार पाडायचे आहेत. म्हणजे उद्याच्या एखाद्या योजनेचं प्रमाणपत्रापासून तर उद्या दंत अन्न पुरवठा समित्यापासून तर प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी अत्यंत महत्वाची जबाबदारी विशेष कार्यकारी अधिकाऱ्याला दिली आहे. आणि एक लाख चौऱ्याण्णव हजारच्या वर आपल्याला विशेष कार्यकारी अधिकारी भाजपा, शिवसेना, महायुती सर्वांचा त्यामध्ये भाग राहणार आहे, कारण पर्सेंटेज प्रमाणे प्रत्येकाला आपल्याला त्या ठिकाणी वाटा द्यायचा आहे. पण एक मोठं काम या ठिकाणी उभं होईल आणि ज्या पद्धतीने हा जी आर आहे, मी देवेंद्रजी या जी आरची प्रतीक्षा आपल्या महाराष्ट्राचा प्रत्येक कार्यकर्ता बघत होता. आपण आमच्या या ठिकाणी समाजसेवेमध्ये सक्रिय असलेल्या कार्यकर्त्यांना आणि लोकांचा न्याय मिळण्याकरता, शेवटी जनतेला न्याय मिळणार आहे आणि त्यामुळे जनतेला न्याय मिळवून देण्याकरता एक मोठं काम, मोठा निर्णय आपण घेतल्याबद्दल मी पक्षाच्या वतीने आपले आभार मानतो. आणि एक पुन्हा सांगतो, खरं तर काही काही पदाधिकारी मंत्रिमंडळाची बैठक झाल्यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय झालं याचा अजूनही इको करत नाही.
बघा, इतके निर्णय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री झाल्यावर घेतले. दावोसला पंधरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपयाची त्यांनी इन्व्हेस्टमेंट आणली. म्हणजे मी या काळातले निर्णय बघा, काय काय निर्णय आजही कॅबिनेटमध्ये, आता औद्योगिकसाठी येण्याची गरज नाही, असे निर्णय खूप निर्णय आहेत. माझी विनंती आपल्या टीमला आहे, माझ्या असे सर्वांना, त्या माध्यमातून, आपल्या टीमच्या माध्यमातून, तुमच्या हँडलच्या माध्यमातून मंगळवारी बघा तर काय होत आहे राज्यामध्ये, काय आपल्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, काय कॅबिनेटने निर्णय घेतलाय, तो किती त्या त्या वर्गाकरता महत्वाचा आहे, त्या वर्गामध्ये तो जातो का नाही जातो आहे. एवढी मोठी टीम आपल्या जवळ आहे. आणि या टीमनं जर आपण आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही बोलायला लागाल की ज्या त्या ठिकाणी शेतकऱ्याकरता शेतकरी बोलतील, व्यापाऱ्याकरता व्यापारी बोलतील, याकरता ज्या पद्धतीने इको करायला पाहिजे त्या पद्धतीने ते केला पाहिजे, अशी विनंती माझी आपल्याला आहे. मी पुन्हा एकदा माननीय देवेंद्र यांच्या बैठकीमध्ये आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनाच विनंती करतो की या बैठकीचा समारोप करावा.
माननीय पंतप्रधानही ज्यांचा उल्लेख महाराष्ट्राचे देवाभाऊ असे करतात, अशा आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी आपल्याला आता संबोधित करतील.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या या कार्यशाळेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले आपले राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, आपले <clears throat> महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, सन्माननीय पंकजाताई मुंडे, चंद्रकांत दादा पाटील, प्रवीणजी दरेकर, माधवीताई नाईक, विजयजी चौधरी, विक्रांतजी पाटील, संजयजी केणेकर, राजेशजी पांडे, या ठिकाणी उपस्थित मंत्रिमंडळातील माझे सर्व सहकारी, <clears throat> सर्व आमदार आणि सर्व जिल्ह्यातून आलेले पदाधिकारी, भगिनी आणि बंधूंनो, आज दुपारपासून आपलं या ठिकाणी ही कार्यशाळा चालली आहे आणि एकूणच संघटन पर्वाच्या निमित्ताने संपूर्ण मार्गदर्शन आणि पुढची कार्यपद्धती देखील आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आली आहे. आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की देशामध्ये भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे की जो प्रामाणिकपणे आपलं संघटन पर्व राबवतो.
देशात प्रत्येक पक्षाला आपलं संविधान तयार करावं लागतं, ते संविधान इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर करावं लागतं आणि त्या संविधानाच्या अनुरूप लोकशाही पद्धतीनं आपली पूर्ण रचना उभी करावी लागते. आपल्याला कल्पना आहे, हे जरी कायद्याने खरं असलं तरी अशा प्रकारची संपूर्णपणे लोकतांत्रिक पद्धतीनं संविधान अनुरूप व्यवस्था उभा करणारा जर कुठला पक्ष या देशामध्ये असेल तर तो एकमेव पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि या संपूर्ण संघटन व्यवस्थेचा भाग म्हणून आपण सुरुवात ही प्राथमिक सदस्यांपासून करतो. आपल्याला माहिती आहे की देशामध्ये प्राथमिक सदस्यतेची मोहीम संपली, पण ती ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस आपल्या निवडणुका होत्या आणि म्हणून आपण केंद्रीय भाजपला विनंती केली होती आणि केंद्रीय भाजपने हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल, अशा झारखंड असेल, या चार राज्यांना सूट दिली होती की त्यांनी त्यांच्या निवडणुकीनंतर हे करावं. आणि म्हणून देशभरामध्ये जवळपास संघटन पर्व हे संपुष्टात आलंय, आपल्याला एक्सटेंडेड वेळ मिळालेला आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी केंद्राला सांगितलं की महाराष्ट्र दीड कोटी प्राथमिक सदस्य तयार करेल. ज्यावेळेस या पक्षाचा मोठा विस्तार दोन हजार चौदा साली आपले अमितभाई शहा हे अध्यक्ष झाल्यानंतर जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपला बनवायचा आहे असा निर्णय घेऊन आपण संघटन पर्व सुरू केलं आणि देशामध्ये अकरा कोटी सदस्य केले. चीनचा चीनच्या कम्युनिस्ट पक्षाचा सात कोटीचा रेकॉर्ड मोडून अकरा कोटी सदस्य करून जगातला सगळ्यात मोठा पक्ष दोन हजार चौदा पंधरा साली झालो. आणि त्यानंतर त्याही वेळी महाराष्ट्रामध्ये जवळपास एक कोटी सदस्य आपण त्या काळामध्ये करू शकलो होतो. आता यावेळी भाजपने स्वतःचा रेकॉर्ड मोडलेला आहे. शिवप्रकाशजी नेमका आकडा सांगतील, पण माझ्या माहितीप्रमाणे तेरा कोटीपेक्षा जास्त सदस्य आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत. अर्थात आपले आता त्यात ऍड होत जातील. आणि त्यात मला या गोष्टीचा आनंद आहे की अठ्ठ्याण्णव लाख सदस्य आजपर्यंत आपण केले आहेत, म्हणजे पुढच्या दोन ते तीन दिवसात एक कोटीचा आकडा आपण पार करू.
आणि काही जिल्हे आणि काही मतदारसंघ अद्याप मागे राहिले आहेत, त्यांनी थोडं लक्ष घातलं तर हा दीड कोटीचा आकडा पार करून पावणे दोन कोटीपर्यंत आपण जाऊ शकतो, एवढी क्षमता आपली आहे. टार्गेट तर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र निश्चितपणे पूर्ण करेल. <clears throat> मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज आपण ज्या आमदारांनी उत्तम काम केलं आणि ज्या जिल्ह्यांनी उत्तम काम केलेलं आहे त्यांचा सत्कार केला आणि त्यांनी जे काम केलं आहे ते बघितल्यानंतर हे करण्यासारखं आहे, हे करता येत आहे, हे आपल्या सगळ्यांना पटत आहे. मला असं वाटतं की याच्यात सगळ्यात चांगली ऑब्जेक्टिव्हिटी काय आहे तर खोटी मेंबरशिपच करता येत नाही. ही आपल्या पक्षाने उभी केली आहे की खोटी मेंबरशिपला वावच उरलेला नाही. त्यामुळे जो लक्ष घालेल आणि जो डिसेंट्रलाइज मॅक्सिमम करेल, जास्तीत जास्त लोकांना इन्व्हॉल्व्ह करून घेणं. मला रोज सात आठ लोकांचे तर आम्ही एक हजारचा आकडा पूर्ण केला आणि ते आपलं ते सर्टिफिकेट. मला अतिशय आनंद होतो की जे काही एका I D वरून आपल्याला करता येतात. आता काही लोक तर मेसेज करून राहिले की भाऊ अडीच हजार करून द्या, तुम्ही ती एक हजाराची हे वाढवून द्या, आम्हाला अडीच हजार करायची आहेत. त्यामुळे हा जो काही उत्साह काही कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतो तो अत्यंत महत्वाचा आहे. अर्थात हे सगळं होत असताना काही मतदारसंघ अजूनही वीस हजाराच्या खाली आहेत, तर त्यांची नावं आपण घेतलेली आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. थोडं लक्ष घातलं, काही याच्यामध्ये मागे राहण्याचं कारणच नाहीये, थोडं लक्ष घातलं तर भाजपची यंत्रणा आणि भाजपचे कार्यकर्ते हे इतके सक्षम आहेत की थोडी प्रेरणा दिली, थोडी यंत्रणा लावली, थोडं पाठपुरावा केला तर कुठलाच मतदारसंघ पन्नास हजाराच्या खाली राहूच शकत नाही. ही भाजपची आज महाराष्ट्रामध्ये ताकद आहे. भाजपने एकशे एकोण किती जागा लढलो आपण? एकशे एकोणपन्नास आणि एकशे एकोणपन्नास जागा लढून एकशे सदतीस आमदार आपले या ठिकाणी निवडून येतात, म्हणजे काय ताकद आपली आहे याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. एवढा शक्तिशाली पक्ष आहे, जनतेचं एवढं समर्थन आहे. आता समर्थन देणं सदस्यतेमध्ये परिवर्तित करून घेणं हे आपल्याकरता अत्यंत महत्वाचं, अत्यंत लाभाचं आहे. म्हणून मला असं वाटतं की आता पुढचे पंधरा तारखेपर्यंत, म्हणजे आता आज तारीख किती, जवळपास दहा अकरा दिवस आहेत. दहा अकरा दिवसामध्ये म्हणजे रोज पाच लाख आपल्याला आता सदस्य करावे लागतील. ते जर आपण केले तर पंधरा तारखेपर्यंत दीड कोटीचा आपला हा जो आपण निश्चितपणे पार पाडू. त्याकरता पुन्हा एकदा नव्या जोमाने, कारण ज्यावेळेस आम्ही सदस्यतेचा अनुभव हा शिवप्रकाशजी आणि सगळ्या वरिष्ठांकडनं ऐकत होतो त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या ज्या राज्यांनी एक कोटीच्या वरचा टप्पा ठरवला ते एक कोटीपर्यंत गेले, नंतरचे जे आहेत त्याच्याकरता त्यांना उशीर लागला, वेळ लागला, थोडं शिथिलता त्यांच्यामध्ये आली. मला असं वाटतं की महाराष्ट्रात ही शिथिलता येणार नाही हा मला विश्वास आहे. हा दीड कोटीचा टप्पा आपण पूर्ण करू आणि त्याच्यासोबत आता आपण सायमल्टेनियसली सक्रिय सदस्यता सुरू केलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की आपल्या संविधानाने प्राथमिक सदस्य होण्याकरता सगळ्यांना मुभा दिली आहे, कोणालाही प्राथमिक सदस्य करता येतं, पण पक्षामध्ये ज्याला पदाधिकारी व्हायचं आहे किंवा पक्षामध्ये ज्याला लोकप्रतिनिधी व्हायचं आहे तो सक्रिय सदस्य असणं गरजेचं आहे. सक्रिय सदस्याचा त्यांनी या ठिकाणी एक प्रकारे भारतीय जनता पक्ष सक्रिय कार्य करायचं मान्य केलेलं आहे. तो दैनंदिन कामामध्ये त्या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होतो किंवा निवडणुकीत इन्व्हॉल्व्ह होतो, अशा प्रकारचा सक्रिय कार्यकर्ता. आणि त्याला खरं म्हणजे एक दुसरी पण अट त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि ती अट आहे की सक्रिय सदस्यता जर घ्यायची असेल तर त्या सक्रिय सदस्यांनी आपल्या आयडीवरनं शंभर त्या ठिकाणी सदस्य केले पाहिजेत. हे शंभर सदस्य करून घेऊन त्याला सक्रिय सदस्य बनवणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे याच्यामध्ये काही युवा मोर्चाचे पोरं हे चांगले सक्रिय सदस्य होतील आणि काही माझ्यासारखे लोक हे सक्रिय सदस्य होऊ शकत नाही. मला आता जे बावनकुळेजींनी दिलेलं आहे ते त्यांच्या अधिकारात मला सक्रिय सदस्यत्व दिलंय. माझे अजून शंभर व्हायचे आहेत, माझे सत्त्याऐंशीच झाले आहेत, पण मी शंभर पूर्ण करेन. मी बावनकुळेजी आज जरी विशेष अधिकारातलं मी आपल्याकडनं हे सक्रिय सदस्यत्व स्वीकारलं असलं तरीही मी शंभर पूर्ण करेन. थोडेसेच राहिले, तीस बत्तीसच राहिले, ते मी करून टाकीन आणि ते पूर्ण करीन. तसंच आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपणही प्रयत्नपूर्वक ज्यांना सक्रिय सदस्य करतोय त्यांच्याकडनं शंभर सदस्य करून घेऊन त्यांना जर सक्रिय सदस्य केलं तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं भाजपच्या संविधानाला जे अपेक्षित आहे तशा प्रकारचे सक्रिय सदस्य या ठिकाणी तयार होतील आणि कागदावरची पार्टी राहणार नाही तर ती सक्रिय पार्टी राहील. जसं आपण सदस्यता मोहिमेमध्ये कुठेही डुप्लिकेशन किंवा कुठेही काय म्हणतात चुकीचं काम झालं नाही, प्रामाणिकतेने झालं. तसंच आता सक्रिय सदस्यांचं देखील अतिशय प्रामाणिकतेने आपण सगळ्यांनी केलं पाहिजे, कारण ते झाल्यापासून बरोबर बूथचं गठन करायचं आहे, मग त्याच्या पुढची इकाई, मग त्याच्या पुढची इकाई, प्रत्येक ठिकाणी जी माणसं इन्व्हॉल्व्ह होणार आहेत ही प्रत्येक व्यक्ती सक्रिय सदस्य असली, त्या दृष्टीने ही सगळी प्रोसेस आपण पूर्ण करूया याबद्दल माझ्या मना नाही. निश्चितपणे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाला लोकांनी जे मॅन्डेट दिलेलं आहे या मॅन्डेटला अनुरूप असं संघटन, कारण बावनकुळेजींनी मगाशी जसा उल्लेख केला, शेवटी सत्ता जी असते त्या सत्तेचं जनतेशी जो काही संवाद असतो त्या संवादाचं उपकरण म्हणजे आपलं संघटन असतं. संघटन जेवढं मजबूत आहे, जेवढं सक्रिय आहे, तेवढी सत्ता ही समाजापर्यंत पोहोचते. समाजापर्यंत पोहोचण्याचं सेतूचं काम आपलं संघटन त्या ठिकाणी करत असतं. आणि म्हणूनच आता बावनकुळे साहेबांनी ज्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पालकमंत्री देता आले नाहीत तर आपल्या काही मंत्र्यांना त्या जिल्ह्यांमध्ये संपर्क मंत्री, कारण अनेक वेळा मग त्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असतं की बाबा आता आम्ही पहिला संपर्क कोणाशी करायचा, तर त्याकरता आपण हे संपर्क मंत्री दिलेले आहेत की ज्यांच्या माध्यमातनं ज्या जिल्ह्यांमध्ये भाजपचा पालकमंत्री नाही त्या जिल्ह्यातले कार्यकर्ते त्या संपर्क मंत्र्याच्या माध्यमातनं आपले जे काही म्हणणं असेल, काही आपल्याला काम करून घ्यायचे असतील, काही जनतेच्या समस्या मांडायच्या असतील, जनतेचे काही विषय सोडवायचे असतील, तर ते विषय आपल्याला त्या माध्यमातनं निश्चितपणे सोडवता येतील. मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो की आपल्या शासनाने महाराष्ट्रामध्ये अतिशय गतिशील केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की एक जो परिणामकारक बदल हा जनतेला आपल्याला दाखवायचा आहे. मागच्या आपल्या टेन्युअरमध्ये आपल्याला अडीचच वर्ष मिळाले, पण ते अडीच वर्ष खूप ज्याला असं म्हणतात संघर्षाचे होते, जरा ट्वेंटी ट्वेंटीची मॅच चालली होती. पण आता असं नाही, आता मूलभूत प्रकारचं परिवर्तन करण्याकरता आपल्याला वेळ देखील या ठिकाणी आहे, तेवढं मॅन्डेट देखील आपल्याकडे आहे. त्यामुळे त्यानुसार एक चांगलं परिवर्तन लोकांच्या जीवनामध्ये करण्याच्या दृष्टीनं आपलं सत आहे आणि त्यामध्ये संघटनेचं जेवढं जास्तीत जास्त इन्व्हॉल्वमेंट असेल, संघटना जेवढी पाठीशी उभी राहील तेवढं आपल्याला जनतेपर्यंत पोहोचण्याला फायदा मिळेल. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी काम करावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो. मग अशी बावनकुळे साहेबांनी सांगितलं की आता विशेष कार्यकारी अधिकाऱ्याची चा नवीन जी आर निघालाय. मागच्या काळात काही जिल्ह्यांमध्ये उत्साह होता, त्यांनी उत्साहाने नावं घेतले, त्याचं व्हेरिफिकेशन करून घेतलं आणि विशेष कार्यकारी अधिकारी केले. काही जिल्ह्यांमध्ये अडीच वर्षात एकही विशेष कार्यकारी अधिकारी झाला नाही. तर मला असं वाटतं की थोडं मंत्री आणि संपर्क मंत्री तर लक्ष देतीलच, जिल्हाध्यक्षांनी लक्ष द्यावं. शेवटी हा जो काही आपला कार्यकर्ता असतो त्याला हा सन्मान असतो, त्याला महाविशेष कार्यकारी अधिकारी, त्याचं लेटर पॅड असतं, त्याचा शिक्का असतो, त्यामुळे एक सन्मान हा या निमित्ताने त्या कार्यकर्त्याला मिळत असतो. अर्थात त्याच्या काही क्वालिफिकेशन्स आपण दिल्या, मिनिमम क्वालिफिकेशन्स आहेत, पण ते मिनिमम आणि त्याचं एक आपल्याला मला असं वाटतं पुढच्या एक दीड महिन्यात आपलं संघटन पर्व संपलं महिना हेच पर्व आपण हातामध्ये घेतलं पाहिजे आणि किमान आपला जो शेवटचा कार्यकर्ता आहे त्याला अशा प्रकारे सरकारच्या कामामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेण्याकरता एक चांगली पद्धती आहे, वर्षानुवर्ष ती चालत आलेली पद्धती आहे, त्यामुळे त्या पद्धतीचा अवलंब आपण सगळे लोक मिळून करू. मी यापेक्षा अधिक आज काही बोलण्याची आवश्यकता, त्यामुळे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की आपण एक कोटीपर्यंत पोहोचलात. ज्यांनी उत्तम काम केलंय त्यांचं विशेष अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं अभिनंदन सगळ्यांचं करण्याची संधी मिळावी या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम करावं. आणि जे लोक आज उपस्थित नाही आहेत त्यांनाही काही लोकांनी सुट्टी घेतली आहे, काही न सांगता अनुपस्थित आहेत आणि दोन चार लोक इथे उपस्थित दिसत नाहीत, मला मंत्रालयात भेटले होते, त्यांना मी विचारतो का ते इथल्याऐवजी मंत्रालयात आहेत. असे दोन तीन आमदार मला तिथे दिसले आणि इथे दिसत नाही आहेत. तर त्याच्यामुळे शेवटी जे काय आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एकच मिनिट एकच मिनिट. महाराष्ट्राच्या विकासाकरता आणि महाराष्ट्राच्या उद्योगवाढीकरता माननीय देवेंद्रजींनी पंधरा लाख कोटी रुपयाच्या वर इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात आणलं, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी आपल्या सर्वांना म्हणून त्यांचं स्वागत करायचं आहे. मी माननीय रवी चव्हाणला विनंती करतो की माननीय देवेंद्रजींचं पक्षाकडनं स्वागत करावं, पंधरा लाख कोटी रुपयाच्या वर इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्र महाराष्ट्रात आणल्याबद्दल.
कार्यक्रमाची सांगता.